एवढ्या लवकर कसं काय?
नाव काय ठेवायचं बाळाचं?
का दीदी आपली जा.
तुम्हाला आवडेल ते
तुम्ही चल ताईंनी एवढ्या लवकर कसं काय व्हिडिओ चालू ठेवलाय? तर मी सर्वप्रथम तुमचे सर्वांचे आभार मानते आणि माझ्या चॅनेलला सपोर्ट केल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते, कारण आपला चॅनेल मोनेटाईज झाला बघा. छान वाटलं मला खूप, म्हणजे खूप छान वाटलं. मग ती गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती ना, म्हणून तर मी व्हिडिओ काढलाय बघा. आणि म्हणजे नाही का, आनंदाश्रू कशाला म्हणतात ना, ते कळले आज मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा मी फोन माझ्या फ्रेंडला लावला, कारण तिचं चॅनल आधी मा मोनेटाईज झालं होता. मला एवढं काही समजलंच नाही. मी कन्फ्यूज झाली, दहा मिलियन आता तीन मिलियन झाले म्हणलं आता कसं काय दहा मिलियनचं काय करायचं. मला इतकं त्रास झाला ना, लय त्रास झाला मला. आणि मग नंतर मी तिला पहिला फोन लावला आणि दुसरा फोन ह्यांना लावला, मग तिसरा माझ्या आईला लावला. सगळ्यांना सांगितलं. खूप छान वाटलं मला, म्हणजे नाही का की ज्यावेळेस चॅनल मोनेटाईज होतो ना, किती आनंद होतो त्या व्यक्तीलाच माहीत असतं, कुणाला पण नाही समजत ते. खरंच खूप म्हणजे मला ना म्हणजे नाही का असं छान वाटलं. आणि मला रडाय पण आलंय बरं का, पण मी नाही रडणार, कारण चांगली गोष्ट आहे, वाईट नाहीये. त्याच्यामुळं एका व्हिडिओच्या मागं किती मेहनत असते त्या व्यक्तीलाच माहिती असतं. आणि ज्यावेळेस आपले व्हिडिओ आपण टाकतो ना, त्यावेळेस व्ह्यूज जात नाहीत. व्ह्यूज नाही गेले तर कसं होतं ती त्या व्यक्तीलाच माहीत असतं. पण जास्त नाही टेन्शन घ्यायचं की कितीतरी वर्ष गेलेत मला, दोन ते तीन वर्ष, दोन वर्ष तरी सहज गेले असतील माझ मी चॅनल चालू केलेला. काय काहींना लवकर जातात. कसं आहे, मला कोणी सपोर्ट पण म्हणजे सांगितलं पण नाही, सपोर्ट पण केला नव्हता कोणी. आपलं सहज मी चॅनल काढलेला होता, म्हणलं बघू आपण पुढे जातोय का की तसंच राहतोय, असा प्रॉब्लेम होत होता. <clears throat> पण नाही, मी पुढे गेले, मला खूप छान वाटलं. खरंच इतका आनंद झालाय ना की कोणाला आनंद होतो तिच्या त्याला समजणार की किती आनंद होतो. थांबा मी आले एका मिनिटातच. हा दीदी बोला. ये तिकडं. हाय, हॅलो, नमस्कार. खरंच खूप आनंद झालाय, त्याच्यामुळं असं वाटतंय.
माझं बाळ.
Thank you. छान वाटते बघा, मस्त वाटतंय असं असल्यावरती भारी वाटतं. बारामतीतून बोलते बघा मी. छान वाटलं मला पण. आणि विशेष म्हणजे ह्यांचा आज बड्डे. तिथे उरक किती दे इकडे. आणि तर बसलेली होती मी, अचानकच नाही का माझ्या बहिणीचा फोन आला. बहिणीचा फोन आला की मी जरा म्हणजे नाही का अशी म्हटलं चला आता काय बघू काय झालंय काय नाही असं सहज मी म्हटलं टू पॉईंट नाईन मिलियनवर होता. आणि मी म्हटलं आता होतंय का नाही काय माहित बाय, म्हटलं का उगाचच माणसं अशी काढतात असं वाटलं. आणि बघते तर काय थ्री मिलियन. आणि नंतर मग मी पाहिलं, खूप छान वाटलं मला, म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप. ज्यावेळेस दीदी माझ्या आयुष्यात आली ती माझी मुलगी, त्यावेळेस मला जसा आनंद झालाय ना तसा आज आनंद मला झाला. ये इकडे बाबू, बोल बाळा. Thank you म्हणा सरांना.
Thank you सगळ्यांना.
असा सपोर्ट करा आमच्या चॅनेलला,
असं सपोर्ट करा आमच्या चॅनलला.
सर्वांचे असेच आशीर्वाद असू दे आमच्यावरती. म्हणजे कसं असतं माहितीये का, अं, ज्या ज्या आयुष्यात आनंद असतो त्यालाच कळतं ना. आता तुम्ही काय बोलताय तेच मला कळेना बरं का सर, तुम्ही काय म्हणताय तेच कळेना. वहिनी कुठले गाव? बारामती. बारामती बारामतीतून बोलते बघा मी. मग सगळे रील स्टारच इथं आमच्या गावात आहेत. पण कसं कोण कुणाला काय सांगत नाही ना, सपोर्ट करत नाही. एकदा मी रवी शिंदेकडे गेलते त्यावेळेस त्यांनी मला सांगितलेलं, त्यावेळेस माझे फक्त सबस्क्रायबर किती होते, दोन का तीन हजारच होते. आणि <clears throat> त्यांनी मला सांगितलेलं की असं असं करा तुम्ही, लॉंग व्हिडिओ काढा अमकं तमकं. पण कसं आहे माहितीये का, मी आता लॉंग व्हिडिओ पण काढत होते पण त्याला व्ह्यूजच जास्त जात नव्हते. लय टेन्शन यायचं बाई कसं काय असं, म्हणजे नाही का घरात ना आपण काम करत करत व्हिडिओ काढत असतो की बाबा व्हिडिओ तुम्हाला दा काहीतरी पुण्यातून बोलते मी. पु पुणे तालुक्यात बारा सॉरी पुणे जिल्ह्यातून बारामती तालुका आहे आमचा, तिथून बोलते बघा मी. आणि तुम्हाला सांगते, इतकं टेन्शन असायचं का नाही बाई काय करायचं. आणि आम्ही खोटं नाही सांगत, भरपूर लोक वेगवेगळ्या स्कीमा वेगवेगळं वापरतात सगळ्यांचे मोबाईल घेऊन, तसं आम्ही काहीच केलं नाहीये. आणि म्हणजे नाही का काहीच केलं नाहीये, स्वतःच्या ह्याच्यावरतीच आम्ही असं हे केलेलं आहे. त्याच्यामुळं हे आनंद अश्रू होते. खूप छान वाटलं मला, म्हणजे नाही का त्या गोष्टीचं फळ मिळालं मला, खूप छान वाटलं मला की माझा चॅनल मॉनिटाईज झाला त्याबद्दल. आणि आता गुगल पिन पण येईल आम्हाला थोड्या दिवसात, त्यावेळेस पण मी व्हिडिओ काढीन गुगल पिन आल्यावर. खूप म्हणजे खूप मस्त वाटलं मला. आणि आता हे जॉबला गेल्यामुळं मला ना खोटं नाही सांगत की शेअर करायला नाही का असं ते कामाला गेल्या तर कुणाबरोबर बोलू मी, माझी मम्मी पण बाहेरच आहे. मग मम्मीला पण जास्त बोल, मम्मी म्हणली नाही मी बाहेर आहे, बरं ठीक आहे असू दे, नको असं शामिल हो माझ्या आनंदात. म्हणलं चला फ्रेंड लोकांनाच मी सांगते, म्हणून मी लाईव्हवर आले, लक्षात ठेवा. म्हटलं चला तुमच्या बरोबर शेअर माझ्या मनातल्या गोष्टी केल्या, छान वाटलं मला. <clears throat> बबडू माझा शाळेत ना आलाय, अ खेळत बसलंय माझं लेकरू. हाय कर दिदो, कसे आहात सगळे? ही निंबोनीच्या झाडामागे ना मी दीदी रडायची ना त्यावेळेस ती मी गाणं स्वतः म्हणायची बरं का. हाय का नाही दीदी लहान होती माझ्या, काय करणार आहे लेकराला माझ्या, पण मी बोलत होती सॉन्ग. आणि आज का नाही ह्यांचं हिच्या पप्पांचं पण आज बर्थडे आहे, त्यामुळे पण खूप छान सरप्राईज बर्थडेच्या दिवशी त्यांना मी दिलं. त्यांना पण खूप छान. मला काय ऍप्लिकेशन अप्लाय वगैरे काय एवढं नाही तिथलं काय जमत, म्हणजे ती खूप वेगळी सिस्टीम आहे, कारण अमेरिकेवरनं येणार असतं ते आपल्याला. त्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही आल्यानंतर शांत बसून मग सगळं ती फॉर्म वगैरे भरा, सगळं भरा. तर ते बोलले ठीक आहे तू कशातच काय करू नको. बरं म्हणलं ठीक आहे मी नाही काय करत. <coughs> हा मग ते तसंच ठेवलंय, आता बघू आता पुढं. आणि खरंच सर्वांचे मनपूर्वक आभार बरं का. मला जे सपोर्ट करतात, ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर खूप छान वाटलं मला. आज माझ्या आयुष्यात खरंच खूप सुंदर दिवस आहे असं मला वाटतंय बघा. कारण मला काय वाटायचं भैया दोन पॉईंट नाईन मिलियन झाले आता ही रिटर्न जातंय का काय बाया, असं लय विचारायचे डोक्यात. कारण कसं आहे आपल्याला गोष्टीत माहिती नसतात हो, आणि पहिल्यांदा जे असतं ना त्याला कळत नाही काय चाललंय आणि काय नाही.
आता माझ्या भावाचा फोन येतोय. माझ्या मोठ्या भावाचा फोन आलता. मी बारामतीतून बोलते. माझ्या मोठ्या भावाचा आता फोन आलता मला, कारण मी मगाशी त्याला पण फोन केलता लावा म्हणजे नाही का, तो जॉबवर आहे, वहिनी पण जॉबवर आहे. मग त्यांना पण फोन केलता, पण त्यांनी काय उचलला नाही. त्यांनी आता मग फोन केलता नाही का. मग मी सांगितलं तर म्हणला वा वा कॉंग्रॅच्युलेशन्स. वाटतं खरंच खूप छान वाटतं, दहावी पास झाल्यागत वाटतं. असू द्या, काय काय असं वाटेल की काय ह्यांची नाटकं काय काय चाललंय, पण असू द्या, ज्याचा आनंद ज्याचा त्यालाच माहित असतो, त्यामुळं जाऊ द्या तिकडे, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं बोलणाऱ्यांकडं. <coughs> आता पिल्याने बघा आपल्या भांडी कशी तिच्या किचन मध्ये मांडले ती हो का.
महिलांसाठी ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. तर मग मोफत सेवा मिळवण्यासाठी आजच जोडी ॲप डाउनलोड करा.
हाय का कसं मांडल्यात भांडी बघा लेकरांनी माझ्या. दिदी गॅस कुठे आहे तुझा? गॅस तिचा तिला माहित नाही, आता ती गॅस कसा करते बघा तुम्ही. त्या हंडा आण ग दिदी इकडं, तो बारका हंडा आण तुझा इकडं, बादली हंडा आण इकडं. दाखव बादली बी आण ती. हो का किती सुंदर हंडा आहे बघा. हो का तिला तिला मी उरसात ना घेतलेली भांडी आहे ती ही, पण ती कशी नीटनेटकीच ठेवत नाही. हो का कसलं भारी आहे या. हो का ही बादली तर कसली सुंदर आहे. हो का हाय का पाणी भरायची बादली. थांब. हो का आंघोळीच की आंघोळ कराय बादली ह्याच्यात ती आंघोळ करणार ह्या पाण्यात.
आंघोळ कराय.
हाय का नाही कसलं सुंदर आहे या. लहान मुलांची खेळणी लय भारी असते ती. जाग ताटान तिथे ती तसलं तिथलं ताट एक छोटं नाही तुझं ती कडाई बिडाई ताट तिथं बारकं आहे किती डोशाचं, इडली डोसा खायचं
कुठलं? इडली
तिला, इडली डोसा तिला इडली डोसा आवडतो, मग इडली डोसा ती दुसरं जेवणाचं ताट आण ना येडे आणि इकडं दुसरं कुठं गेलं त्यात ती होतं ती छोटं ताट.
कुठलं?
अ हो का हिची भांडी हिलाच काय माहित नाही या नालायकाला.
हो का कसलं तर श्वास येतोय उंगळा.
कसला वाचत भांडी घासली नाहीत काय?
नाही.
हॅलो सॉरी बर का, जरा फोन चालू होता त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला, तर सॉरी फ्रेंड लोक. हाय दिदो, काय झालं तुझं? काय करतीस तू?
जेवण.
जेवण बनवती काय? काय जेवाय बनवलंय?
अं, भाजी आणि अं, कोबीची भाजी.
कोबीची भाजी बनवली पोरीने. थांबा तुम्हाला दाखवते. बघू बाबू ये इकडं, दाखव भाजी बनव. बघा कोबीची भाजी कशी बनवली पोरीने माझ्या. हो का एबीसीडी आहे आणि मग ती कोबीची भाजी किती आगाव या.
हो, कोबीची भाजी
लय आगाऊ या. आता अभ्यास केला नाही तिने, झोपली बी नाही हो का. आता तिला म्हणलंय मी झोप, परत संध्याकाळी झोप झोप करेल ना अभ्यास बी राहील. दिदे कर आताच अभ्यास, जा जा. नको नको नको, ते ऐकतच नाही हो का. खेळण्याचा दंग आहे. तिच्या टीचरने दिलंय ती चिटकवायचं ही, मग टाइम जातोय ना असं.
काय म्हणतो?
परत संध्याकाळी काय होईल, तिचे पप्पा आले की मग ती बड्डेचं केक अन फिकन त्याच्यातच वेळ जाईल आमचा. आणि मग सगळ्या गोष्टी तशाच राहत्याल्या. अभ्यास कर, चिटकवायचं संध्याकाळी बघू. नको मला नाही चिटकवाय बिटकवाय, जा ठेव तिथं जा.
नाही, मी अभ्यासच नाही करणार मग.
नको करू, खा बोल ना मॅडमचं. नको करू, मला काय करायचंय हो का. अशी करते हो का अशी आगावपणा, मग ती अभ्यासच नाही करणार. गेली घेऊन हो का, खेळ मांडलाय त्याच्यातच बसल खेळत आता. दिसतंय का?
काय म्हणतो? पण माधुरीनं असं करायचं कारण काय? तिच्या हातून अजाणता घडलेल्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून माधुरीने सगळं केलं. अर्थात त्या गोष्टी करता मी माधुरीचा संसार उद्ध्वस्त होऊ देणार नाही. मी अलकाला विश्वासात घेऊन सगळं सांगणार आहे, सगळं सांगणार आहे.
हं का?
ती सुद्धा एक वेळ
खूप सुंदर खेळत बसलंय लेकरू, असंच खेळत बसतं. आता टायमिंग तिला तीन वाजल्या, झोपाय झोपाय लावते तिला. भांडी बिंडी पडले ती बघा माझी तशीच आहे ती सगळे. काय करायचं आता, वैतागवाडी. जाऊ द्या. आणि सॉरी, माझा फोन चालू होता त्याच्यामुळं मी पण जास्त म्हणजे नाही का दोनदा तसंच झालं, त्याच्यामुळं सॉरी. काय होतं माहितीये का, अचानकच फोन आला की ती मला ही कट केलं ना मी, त्याच्यामुळं ही प्रॉब्लेम झाला. तर हाय, त्याच्यामुळं तसं झालं असेल. आता चला तिला पोरीला झोपवते, थोडंसं बरं वाटेल तिला पण. आणि मग ती आल्यानंतर उठाईल. कालच केकची ऑर्डर दिली आम्ही, संध्याकाळी लाईव्हवर या सर्वांनी, बड्डे केक कट करताना नाही का. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना. दीदी इकडे बाय कर बाबू. कलिंगड का ते कलिंगड घेऊन ये की दाखव की कलिंगड दाखव तुझं. लय छान छान छोटी छोटी खेळणी असतात बघा, मस्त वाटतं. अगं ही कलिंगड आहे तिचं, ती काय काय याला म्हणतात तिथे, वॉटर
कलिंगड, वॉटरमेलन.
आमचं मूल अजाणतेपणी माधुरीच्या हातून पडलं आणि वारलं.
बघा मी लेमन म्हणते, ती मिलन म्हणते, बरोबर आहे माझ्या पोरीचं आता.
त्यामुळे माझ्या बायकोला वेडाचा झटका.
काय का
ती कसं बी कापायचा.
तो वेळ जायला फक्त एकच
मग तुम्हाला दाखवते ती कशी कापती, दाखवते तो काप बरं
त्याकरता माधुरीने घाईघाईनं तुमच्याशी लग्न केलं आणि तिला मूल होताच ते मूल तिनं अलकाच्या पदरात टाकलं.
नाही का कसं कापत बसतंय.
आपलंच मूल समजून अलकाने ते घेतलं आणि तिचं वेड संपलं. नाही, पण पुन्हा
घाबरू नका, कुणालाही वेड लागणार.
बघितलं का कशी खेळत बसती. तर चला मग बाय बाय, सी you सर्वांना.
मला याचा काही ठाऊक नव्हतं. आपण ठाऊक नसलं तरी तुमचा तिच्यावर विश्वास असायला हवा होता शेखर तालू. असं अपराधी घरात.